सुनेत्रा अजित पवार यांचा दौंड तालुका दौरा दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा दौंड तालुका दौरा हा संपन्न झाला आहे. या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मित्र पक्ष यांचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्याबरोबर हा संवाद साधला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी पुणे जिल्हा परिषद सदस्य तथा दौंड शुगर साखर कारखान्याचे संचालक वीरधवल जगदाळे, वैशाली नागवडे, माजी आमदार रमेश आप्पा थोरात व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दौंड तालुका व शहरामधील पदाधिकाऱ्यांनी मागणी राष्ट्रवादी पक्षाचे प्रवक्ते खासदार प्रफुल्ल पटेल व सुनील तटकरे यांना एका पत्राद्वारे केली होती. बारामती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी सुनेत्रा पवार यांना जवळजवळ निश्चित झाली आहे. त्या दृष्टीनं हा दौरा गाठीभेटी व संवाद साधला आहे. प्रतिनिधी संतोष जाधवसह AVB Majha, Pune.
बांधव व प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी व माझ्या बंधू भगिनींनो, आज तर खरं एक महिला मेळाव्याचं आयोजन संध्याकाळी होतं आणि संध्याकाळी मी या कार्यक्रमासाठी येणारच होते, तर सकाळपासून आपण इथे सर्व मान्यवरांच्या भेटीगाठी घेऊयात असा आजचा हा कार्यक्रम होता आणि मी म्हणून आज सकाळीच इथे आले आणि सगळ्यांच्या भेटीगाठी घेण्याचा कार्यक्रम सुरू केला. आज आपल्या या व्यापारी बांधवांचा हा मेळावा इथे आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात याची मला कल्पना नव्हती. खरं सांगायचं तर दौंड शुगरला श्री वीरधर जगदाळे मला अधूनमधून कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवायचे आणि फक्त तेवढाच माझा दौंडचा आणि माझा संपर्क होता. खरं तर दौंड शहराशी माझं फारसं येणं जाणं कधीच नव्हतं. आपली सर्वांची या निमित्तानं माझी ओळख झाली. आज पहिलाच या शहरामध्ये मी अनेक लोकांशी भेटते. ज्या उत्साहानं तुम्ही सर्वजण माझं स्वागत करत आहात ते दुसरं तिसरं काही नसून दादांवरचा तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट एवढंच आहे. मी अजून काय बोलणार? सगळेजण बारामतीचा लहान भाऊ वगैरे बरंच काही बोलतात दौंडसाठी, पण कालच्या इंदापूरच्या दौऱ्यात दादांनी आपल्याला सांगितलंच की दादांच्या विचाराचे खासदार सगळीकडे असतील तर बारामतीसारखाच विकास ते करणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं ते समजा. आणि मला एवढंच या निमित्तानं म्हणायचं आहे की आपण जे आज सकाळपासून मी या शहरात आल्यापासून जे सगळेजण उत्साहानं माझं स्वागत करत आहात, खरंच तो उत्साह आम्हाला नक्कीच ऊर्जा देणार आहे आणि हाच उत्साह कायम ठेवाल ही अपेक्षा करते. तुमचं प्रेम कायमच आमच्या पाठीशी आहे. हा सपोर्ट आम्हाला तुम्हाला सगळ्यांनाच हा विकासाचा रथ पुढे नेण्यास मदत करेल. आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित झालात. माझा सत्कार अतिशय प्रेमाने केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देते आपल्या सर्वांना. आणि ज्या काही तुमच्या अपेक्षा असतील त्या नक्कीच दादा पूर्ण करण्यासाठी बांधील राहतील अशी खात्री देते. इथेच थांबते. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आणि अशी अपेक्षा आहे किरण दादा ही मागणी आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पूर्ण करतील. वहिनी, दौंड शहर आणि तालुका, दौंड शहर म्हणजे व्यापाऱ्यांचं एक पूर्वी फार मोठं हब मानलं जायचं, परंतु कालांतराने छोट्या छोट्या गावांमध्ये व्यापारपेठ निर्माण व्हायला लागली, त्यामुळे दौंड शहरातला व्यवसाय हळूहळू कमी व्हायला लागला. याचे मुख्य कारण आपल्या परिसरामध्ये वाढतं नागरिकीकरण झालं, कुरकुमसारखी MIDC आली, त्याचा फारसा दौंडला काही उपयोग झालेला नाही, परंतु दौंडच्या पलीकडच्या भागामध्ये त्यासाठी बरीचशी लोकवस्ती त्या ठिकाणी वाढलेली आहे, बराचसा व्यापार त्या भागात वाढलेला आहे. आमची एक व्यापाऱ्यांची म्हणजे एक कळकळीची आपल्याला विनंती राहील की आगामी काळामध्ये आपण खासदार तर होणारच, परंतु खासदार झाल्यावर दौंड शहरासाठी काहीतरी वेगळं निर्माण करून या ठिकाणी रोजगार उपलब्ध होऊन तो रोजगार या ठिकाणी व्यापाऱ्यांसाठी फायदेशीर होईल अशा प्रकारची भूमिका आपण घ्यावी, अशा प्रकारची विनंती या कार्यक्रमानिमित्ताने मी आपल्याला करतो. आपल्या मदतीने आपल्याला माहिती आहे, सर्वजणांना इथं माहिती आहे की दौंड शुगर सारखा साखर कारखाना या ठिकाणी उभारला गेला. 15 वर्षापूर्वी हा साखर कारखाना उभारला गेला. किमान त्याच्यामुळे तरी आपल्याला व्यापाऱ्यांना एक थोडासा दिलासा मिळालेला आहे. आज काही का होईना, आज जवळपास 1000 ते 1200 त्या ठिकाणी कामगार आहेत, त्यांचा थोडाफार फरक दौंड शहरासाठी होत असतो, हे मला या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगावं असं वाटतं. तर माझी आपल्याला विनंती राहील की आता तर कोण काय मागण्या करणार नाही, परंतु सार्वजनिक मागणी आहे की दौंड शहरासाठी आगामी काळामध्ये आपण आणि दादा करताल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण एकजुटीने आदरणीय सुनेत्रा वहिनींच्या मागे राहायचंय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपले भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना शिंदे गट असेल, या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, आपल्या Republican Party of India Kharat गट असेल, पीपल्स रिपब्लिकन पार्टी असेल, हे सर्व गट, बहुजन रयत परिषद असेल, सगळे गट, सगळे संघटना, सर्व जाती धर्म मिळून आपण आदरणीय वहिनींना पुढे नेण्याचं काम येत्या काळामध्ये करायचं अशी विनंती या निमित्ताने मी करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो, वहिनींचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.